निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. पैसे दे नाहीतर गाडीत बस, नेता म्हणून मिरवणाऱ्या पुढाऱ्याकडून महिलेशी असभ्य वर्तन. लोणी येथील बाळासाहेब केरुनाथ विखे यांच्या विरोधात संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बाळासाहेब केरू विखे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. चौकशीनंतर त्याला सोडून दिल्याची माहिती समोर येते. संगमनेर तालुक्यातील लोहारे हद्दीत बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी एका महिलेशी असभ्य वर्तन केलंय. बाळासाहेब केरू विखे हे लोणी येथील राजकीय क्षेत्रात दबदबा असलेलं व्यक्तिमत्व. राज्यातील मोठ्या नेत्यांसोबत त्यांचे थेट संबंध आहेत. आता त्यांच्यावर एका महिलेनं थेट विनयभंग केल्याची तक्रार संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात दाखल केल्यानं राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. सदर महिला सिन्नर तालुक्यातील असून अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी येथे आपल्या पतीसोबत चारचाकी गाडीतून उपचारासाठी जात असताना लोहारे गावाच्या हद्दीत बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी गाडीला धक्का लागण्याच्या कारणावरून या महिलेच्या पती व ड्रायव्हरला वाद निर्माण केले आणि मारहाण केली. सदर वाद सोडवण्यासाठी ही महिला गेली असता बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी या महिलेची असभ्य वर्तन केलं. तसेच सदर महिलेला माझ्या गाडीचं नुकसान भरपाई दे असं म्हणत थेट या महिलेचा हात धरला. तसेच पैसे दे नाहीतर गाडीत बस असं लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलंय. तसेच मला तू ओळखलं नाहीस, माझं खूप मोठं नाव आहे, माझं राजकीय क्षेत्रात मोठं नाव आहे असं म्हणत अश्लील शिवीगाळ केली. मात्र या घटनेनं संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात आता एकच खळबळ उडाली आहे. कारण बाळासाहेब केरुनाथ विखे पाटील यांचं मोठं राजकीय वलय आहे. राजकीय संबंध असल्यानं त्यांचं राजकीय क्षेत्रात मोठा नावलौकिक आहे. या राजकीय नेत्यांनीच महिलेशी असं संतापजनक कृत्य केल्यानं संगमनेर तालुक्यासह संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेनंतर सदर महिलेनं संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात विनयभंगासह विविध कलमान्वये बाळासाहेब केरुनाथ विखे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. त्यानंतर या घटनेची तात्काळ दखल घेत संगमनेर तालुका पोलिसांनी बाळासाहेब केरुनाथ विखे पाटलांच्या मुसक्या आवळत पोलीस ठाण्यात हजर केलंय. त्यामुळं राजकीय क्षेत्रात आता एकच खळबळ उडाली आहे. येणाऱ्या काळामध्ये महिलांना विविध प्रकारे सन्मान दिला जातोय, परंतु अशा काही राजकीय नेत्यांनीच असं काही कृत्य करणं अतिशय निंदनीय आहे. त्यामुळं अशा राजकीय पुढाऱ्यांना समाजाने कुठपर्यंत स्वीकारावं हे देखील आता महत्त्वाचं आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.